फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या शिवाजी. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. जय भवानी, जय शिवाजी.
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. अरे या सरकारचा धिक्कार असो, अरे या शिंदे फडणवीस सरकारचा धिक्कार असो.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं Solapur येथील पूनम गेटच्या इथं बदलापूर येथे झालेल्या चिमुरड्यावर जे अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र निदर्शन करण्यासाठी आणि त्या घटनेचा धिक्कार करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, गेल्या Maharashtra मध्ये जे हत्याकांड होत आहेत, जे बलात्काराच्या घटना घडत आहेत, आपल्याला माहिती आहे की अक्षदा म्हात्रे असेल, गेल्याच आठवड्यामध्ये यशस्वी शिंदे असेल, जे उरणला हत्याकांड झालं तिथं बलात्कार झाला, हत्याकांड झालं, त्या नराधमाला त्या ठिकाणी फाशी द्यावी अशी मागणी त्या ठिकाणी झाली. आणि नुकतंच कोलकातामध्ये सुद्धा जे डॉक्टर निपुण सक्सेना आहे तिचं सुद्धा त्या ठिकाणी बलात्काराने हत्या झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की केंद्रात आणि राज्यात ज्यावेळेस भाजप आणि या मिंदे गटाचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे, जेव्हापासून हे सरकार आले तेव्हापासून अशा घटना वाढलेल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा बोजबारा वाजलेला आहे, कायदा सुव्यवस्था राहिलेला नाही. जे कोणी आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी कायद्याची भीती राहिलेली नाही. आम्ही पक्षाच्या वतीने या धिक्कार करतो, निषेध करतो आणि या नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून या नराधमांना लव-, लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो.
गेले दोन दिवस झालं बदलापूर येथे छोट्या एका छोट्या शाळकरी मुलीवर काही नराधमाने अत्याचार केला. त्या अत्याचारामुळं संपूर्ण Maharashtra पेटून उठला. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने Solapur येथे आमचे जिल्हा प्रमुख दासरी सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करत आहोत. अनेक वेळा गृहमंत्र्यांनी कुठलेही बलात्कार होऊ दे, चोरी होऊ दे, दरोडा होऊ दे, फास्ट ट्रॅक मध्ये खटला चालू असं म्हणतात, पण कोपर्डीचा खटला असू द्या आणि आता पनवेलचं झालेली घटना असू द्या किंवा आता काल बदलापूरची घटना असू द्या, कुठली एस आय टीची गरज नाही ना फास्ट ट्रॅकची गरज नाही. या अशा नराधमाला भर चौकात आणून फाशी देणं गरजेचं आहे. कालच नागपूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलीसच पत्ते खेळताना दारू पिताना सापडलेले आहेत. त्यामुळं त्या फडणवीसला गृहमंत्री म्हणून राहायची लायकी नाही. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो.
राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत.
जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो की तीन महिने चार महिन्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे या Maharashtra चे मुख्यमंत्री झाल्यानंतर या Maharashtra मध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.